Good evening friends. आज आपण इंग्रजीतील A E I O U या पाच स्वरांपैकी यू या स्वराचा मुख्य आणि प्रारंभिक उच्चार पाहणार आणि अभ्यासणार आहोत. तसं पाहिलं तर मी आपणास सांगितलेलं आहे की जे पाच स्वर आहेत A E I O U यांचे म्हणजे प्रत्येकी एका स्वराचे अनेक वेगवेगळे उच्चार आहेत, पण आपण प्रत्येक पाचही उच्चारांच्या प्राथमिक स्वरूपाचा उच्चार बघत आहोत. त्याप्रमाणे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून यू या स्वराचा उच्चार काय होतो ते आपण बघणार आहोत. जेव्हा दोन व्यंजनांमध्ये यू येतो, लक्षात घ्या, जेव्हा दोन व्यंजनांमध्ये यू येतो तेव्हा त्या यूचा अ असा उच्चार करतात, अ. आता बघा, B U T but, F U N fun, R U N run, C U P cup, B U S bus, D R U G drug, S T U C K stuck, L U S T lust. लक्षात घ्या विद्यार्थी मित्र हो, आता मी काय म्हटलं, जेव्हा दोन व्यंजनांमध्ये यू येतो तेव्हा त्याचा उच्चार अ होतो. तर बी आणि टी पहिल्या शब्दामध्ये व्यंजन आहेत आणि बी आणि टी या दोन व्यंजनांच्या मध्ये, मध्ये बघा लक्षात घ्या, पुन्हा म्हणते मी, मध्ये जो यू आहे हा यू त्या दोघांच्या मध्ये आल्यामुळे यूचा उच्चार अ होतो, म्हणून त्याला बूट न म्हणता बट म्हणतात. एफ यू एन, एफ आणि एन हे दोघं व्यंजन आहेत, त्यांच्यामध्ये यू आला म्हणून त्याचा उच्चार अ होतो, म्हणून फन, त्याला फोन म्हणू नका. आर यू एन, आर व्यंजन आहे, एन व्यंजन आहे, या दोन व्यंजनांच्या मध्ये यू आलेला आहे म्हणून त्याला रन म्हणा, रून म्हणू नका. हा नियम लाईफ टाईम लक्षात ठेवा विद्यार्थी मित्र हो. आणि पालक, जे कोणी आदरणीय पालक किंवा इतर सर्व विद्यार्थी जे जे कोणी माझा हा आजचा व्हिडिओ बघत असणार, this video is for you, especially for your life time, म्हणजे जीवनभर कामात येणारा व्हिडिओ आहे. सी यू पी कप याला कूप म्हणू नका. आणि जेव्हा तुम्ही इतरांना शिकवणार तेव्हा त्यांना सांगा की सी यू पी कूप का होत नाही, कप का होतो, कारण की दोन व्यंजनांच्या मध्ये जेव्हा यू येतो तेव्हा त्याचा उच्चार अ होतो, म्हणून कूप न होता कप होणार. त्याचप्रमाणे बी यू एस बस, बूस नाही, बस. त्याच्यानंतर ड्रग. आता ड्रग या शब्दामध्ये डी आर ड्र, हा हे ब्लेंड अक्षर आहे. ब्लेंड अक्षर म्हणजे काय? जोडाक्षर. डी आर ड्र आणि यू म्हणजे अ आणि जी म्हणजे ग, ड्रग. त्याच्यानंतर स्टक. स्टक या शब्दामध्ये एस टी स्ट, स्ट अर्धा स आणि पूर्ण ट, स्ट हा ब्लेंड लेटर आहे, जोड श-, शब्द आहे, जोड अक्षर आहे. म्हणून एस टी मिळून स्ट, यू मिळून अ आणि सी के म्हणून क. जेव्हा शब्दाच्या शेवटी सी के येतो, लक्षात घ्या बरं का, तर सी आणि के मिळून क उच्चार होतो, राईट. त्याच्यानंतर lust, L U S T lust. बघा या ठिकाणी एस टी हे ब्लेंड लेटर आहे, एल आणि एस टी या दोन अक्षरांच्या मध्ये यू आलेला आहे म्हणून त्याचा उच्चार आहे अ, लस्ट, राईट. तर अशा पद्धतीने आपण, मी बाजूला काही शब्द दिलेले आहेत, त्या शब्दांची स्पेलिंग यूच्या मदतीने आपल्याला तयार करायची आहे. Sun, just, brush, crush, cut, nut हे जे काही सहा शब्द आपल्याला दिलेले आहेत, हे सहा शब्द आपल्या सरावासाठी दिलेले आहेत. म्हणजे with the help of above rules you can make spelling for given words. जे काही दिलेले शब्द आहेत त्या दिलेल्या शब्दांची स्पेलिंग यूचा जो मी नियम सांगितलेला आहे त्या नियमानुसार या शब्दांची आपण स्पेलिंग तयार करायची आहे. पुन्हा वाचत आहे, sun, just, brush, crush, cut आणि नट या सहा शब्दांचा उच्चार मी इंग्रजीत दिलेला आहे आणि त्या उच्चारानुसार यूचा उपयोग करून आपल्याला स्पेलिंग तयार करायची आहे, राईट. लक्षात घ्या, या सर्व शब्दांची स्पेलिंग लिहिण्याचा प्रयत्न करा आणि एकदा का आपल्याला अशा शब्दांची स्पेलिंग लिहिता आली तर आपल्या संपूर्ण जीवनभर आपल्या एज्युकेशनल लाईफमध्ये, आपल्या डेली लाईफमध्ये आणि आपल्या प्रोफेशनल लाईफमध्ये आपल्याला कधीही अडचण येणार नाही. सर्व विद्यार्थी मित्रांना आणि पालकांना आज फ्रेंडशिप डेच्या हार्दिक हार्दिक आणि शुभेच्छा आणि अभिनंदन. बघा, एक मित्र होण्याच्या नात्याने एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. तर आपल्याला जी गोष्ट येत असेल किंवा आपण इतरांना जी काही मदत करू शकत असू विद्यार्थी मित्र हो आणि आदरणीय पालक, तर एकमेकांना मित्र, अ, मदत करा. आता मदत तुम्ही आर्थिक स्वरूपात करू शकतात, मदत तुम्ही एकमेकांना पुस्तक देऊन करू शकतात, मदत तुम्ही एकमेकांच्या अडचणीमध्ये उपयोगात येऊ शकतात. किंवा तुम्हाला एखाद्याने विचारलं की बी यू टी बटला बूट का बरं म्हणत नाही, तर तुम्ही त्याला यूचा नियम सांगून त्याला बटच म्हणतात हे जर एखाद्या विद्यार्थ्याला सांगितलं, ती देखील त्याच्या जीवनात खूप मोठी मदत ठरू शकते. म्हणजे तो इंग्रजीच्या अज्ञानातून ज्ञानात येऊ शकतो. म्हणून बट, Fun, run, cup, bus, drug, stuck, lust. आणि इकडे तुम्हाला स्पेलिंग तयार करायची आहे sun, just, brush, crush, cut आणि नट. आज फ्रेंडशिप डे असल्यामुळे माझ्या प्रत्येक व्ह्युअरने, माझ्या प्रत्येक सबस्क्रायबरने, राईट, जे जे माझे व्हिडिओ शेअर करतात, लाईक करतात, सबस्क्राईब करतात, अशा प्रत्येक मित्राने आणि पालकांनी आजचा माझा हा व्हिडिओ शेअर करावा. मी समजेल खरं फ्रेंडशिप डेचं सार्थक झालं. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर निश्चितच लाईक करा, शेअर करा आणि एकमेकांना ज्ञान वाटण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. Thank you.